रामकृष्ण हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी सुंदर असं भजन आहे, एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतांनो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. नाही पाहिली आमुची सद्गुरुनी जात. नाही पाहिली आमुची सद्गुरुनी जात. प्रेमानंद हरिसी जोडून दिले हो हात. प्रेमानंद गुरुसी जोडून दिले हो हात. प्रेम भक्ती शिकविली प्रेम जगाला देऊया. प्रेम भक्ती शिकविली प्रेम जगाला देऊया. जगाला देऊया सारे हरिगुण गाऊया. जगाला देऊया सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतान जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतान जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया सारे हरिगुण गाऊया. मणी आदर सत्कारे भाव सदा ठेवूनी. मणी आदर सत्कारे भाव सदा ठेवूनी. करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊनी. करू प्रेमाचा व्यापार हरीचे नाम घेऊनी. एकमेकांशी संतांनो नित्य प्रेमाने वागूया. एकमेकांशी संतांनो नित्य प्रेमाने वागूया. प्रेमाने वागूया सारे हरिगुण गाऊया.
प्रेमाने वागूया, सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. दिली गुरुने शिकवण प्रेमाचे बोलण्याची, दिली गुरुने शिकवण प्रेमाने बोलण्याची, एकमेकांशी सदैव प्रेमाने वागण्याची, एकमेकांशी सदैव प्रेमासे वागण्याची. प्रेम देऊनी घेऊनी प्रेम रसात न्हाऊया. प्रेम देऊनी घेऊनी प्रेम रसात न्हाऊया. प्रेम रसात न्हाऊया, सारे हरिगुण गाऊया. प्रेम रसात न्हाऊया, सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. प्रेमा प्रेमाची देव देण देऊ आम्ही या जगताला. प्रेमाची देण देऊ आम्ही या जगताला. प्रेमाचाच शृंगार देऊ येथे जीवनाला. प्रेमाचाच शृंगार देऊ येथे जगताला. सारे मंगेश जगाला सांगे मंगेश जगाला, खरे प्रेम अर्पुया, खरे प्रेम अर्पुया, प्रेम अर्पुया, सारे हरिगुण गाऊया. प्रेम अर्पुया, सारे हरिगुण गाऊया. प्रेम अर्पुया, सारे हरिगुण गाऊया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. एकजुटीने संतानो जगी प्रेमाने राहूया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया. प्रेमाने राहूया, सारे हरिगुण गाऊया, हरिगुण गाऊया. धन्यवाद.